सर्वांना माझा नमस्कार. मी भाषण मित्र ज्ञानेश देवरे सर सादर करतो लोकमान्य टिळक जयंती पुण्यतिथी कार्यक्रमासाठी अतिशय सुंदर असे सूत्रसंचालन. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत स्वागत स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. लोकमान्य टिळक नेतृत्वाने जहाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवासाने शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता. केली सिंह गर्जना स्वराज्याची, अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी, लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी. त्यांच्या प्रेरक स्मृतीस वंदन करून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे सर्वप्रथम मी स्नेहपूर्वक स्वागत करतो. कार्यक्रमाची पुढील आणि महत्त्वाची पायरी म्हणजे अध्यक्ष निवड. कोणताही कार्यक्रम म्हटला की कार्यक्रमाची धुरा सांभाळण्यासाठी अध्यक्षांची गरज असते. अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची शान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची जान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची शान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची जान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाचा पंचप्राण, अध्यक्ष म्हणजे शब्द सुमनांचे बाण, अध्यक्ष म्हणजे विचारांची खाण, अध्यक्ष म्हणजे विचारांची खाण. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो. अनुमोदन. आताच सरांनी जी सूचना मांडली त्यास मी आपणा सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो. प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन. विषमतेचा अंधार दूर सारण्या मना मनात दीप पेटवूया. विषमतेचा अंधार दूर सारण्या मना मनात दीप पेटवूया. करुणी प्रतिमा पूजन दीप प्रज्वलन, तेज कार्यक्रमाचे वाढवूया, तेज कार्यक्रमाचे वाढवूया. कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करावे. नियोजनात असेल तर ईशस्तवन व स्वागतगीत घ्यावे. मान्यवरांचा परिचय व सत्कार. आलेल्या मान्यवरांचा सत्कार करणे आपले कर्तव्य आहे. आपण कार्यक्रमाला आलात करण्या मार्गदर्शन देण्या नव विचार. आपण कार्यक्रमाला आलात करण्या मार्गदर्शन देण्या नव विचार, तर आमचे कर्तव्य आहे करावा आपला सत्कार, करावा आपला सत्कार. मान्यवरांचा परिचय व सत्कार करताना अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, मान्यवर या क्रमाने करावा. पुस्तक स्वरूपात किंवा झाडाचे रोप देऊन किंवा तुमच्या नियोजनानुसार मान्यवरांचे यथोचित स्वागत करावे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक. सुखदुःखाच्या छायेतून कळते जसे सार अवघ्या जीवनाचे. सुखदुःखाच्या छायेतून कळते जसे सार अवघ्या जीवनाचे. आत्मा कार्यक्रमाचा दर्शविते तसे हे महत्त्व प्रास्ताविकाचे, तसे हे महत्त्व प्रास्ताविकाचे. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माझे सहकारी सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे, नेतृत्वाने जहाल, क्रांतीची मशाल, स्वातंत्र्याची ढाल म्हणजेच लोकमान्य टिळक. त्यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. मित्रांनो, लोकमान्य टिळक बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे प्रमुख नेते होते. लोकांमध्ये स्वातंत्र्याविषयी जागृती व्हावी म्हणून त्यांनी केसरी व मराठा ही दोन वर्तमानपत्रे सुरू केली. टिळकांच्या कार्याने घाबरून इंग्रजांनी त्यांना अटक करून त्यांच्यावर खटला चालवला. तेव्हा न्यायालयात लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना केली. इंग्रजांनी टिळकांना सहा वर्षे कारावासाची शिक्षा ठोठावून त्यांची रवानगी ब्रह्मदेशातल्या मंडाले तुरुंगात केली. तेथे टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. स्वातंत्र्यपूर्व काळात लोकांमध्ये ऐक्याची, राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी म्हणून लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. जनतेने प्रेमाने त्यांना लोकमान्य ही उपाधी दिली. अशा या भारतमातेच्या अनमोल रत्नाचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन झाले. शेवटी मी एवढेच म्हणेन की क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. एवढे बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत. अध्यक्षांचे मनोगत. बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन आणि जीवनाला योग्य दिशा मिळवण्यासाठी आवश्यक आहे आपले मार्गदर्शन. म्हणून आजचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यक्रमाचे नेतृत्व म्हणजेच कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला अनमोल असे मार्गदर्शन करावे. आभार प्रदर्शन. ऋणानुबंधाच्या अशाच आपुल्या टिकून राहाव्या गाठी, निरोप घेऊ काही क्षणातच पुन्हा भेटण्यासाठी. ओल असावी हृदयामध्ये, स्नेह असावा ओठी, समोर आपुल्या उभा आहे आभार प्रदर्शनासाठी, समोर आपुल्या उभा आहे आभार प्रदर्शनासाठी. आजच्या या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.